मंडळी नमस्कार, मी अरविंद सूर्यवंशी. आज आम्ही केरन मार्गदर्शन घेतलेल्या हळदीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि हा जो हळदीचा प्लॉट आहे तो आता चार महिन्याचा आहे, पाहतोय आपण इथं. तर थोडंसं त्यांनाच विचारू आपण केरन तंत्रज्ञान वापरून त्यांना काय काय फायदे दिसून आहेत. नमस्कार, अ, तुम्ही हे जे केरन तंत्रज्ञान वापरलं आहे तर त्याचा तुम्हाला नेमका काय काय फायदा दिसून आहे हळदीमध्ये?
नमस्कार साहेब. आता जाडीला हळदीचं कंद, पानाची लांबी रुंदी भरपूर प्रमाणात चांगली आलेली आहे, रिझल्ट चांगला आलेला आहे.
हं. अच्छा अच्छा, पानावर दाखवता मला. अच्छा
ही कुठेही मिळणार नाही तुम्हाला, ही एकमेव केरन टेक्नॉलॉजी देऊ शकते देऊ शकते.
अच्छा, देऊ शकते. अच्छा, Okay okay. शिवाय आपण हळदीचे अ, खाली हे पण पाहतोय आपण,
खाली जाडी बघा, कंदांची जाडी फुटवे.
आधी जाडी जाडी भरपूर दिसते इथं. किती महिने हळद आहे आता?
चार महिन्याची हळद आहे, चार महिन्याची हळद.
चार महिन्याचे. बरं, हळद अ, आता हे वापरण्यापूर्वी हळदी कशी होती?
वापरण्यापूर्वी हळद डीम होती.
हां,
आपण एक आळवणी आणि एकच फवारणी घेतली, बाकी काय घेतलेलं नाही. त्याचा रिझल्ट आपल्याला आलेला आहे आता सध्या.
बरं बरं. अच्छा अच्छा. आता ही एक एकूण हळद पाहता तुम्हाला अ, उत्पादन किती वाढलं असं वाटतंय, किती निघेल?
आम्ही गेल्या वर्षी तीस क्विंटलपर्यंत गेलो होतो.
हां
आपल्या केरन टेक्नॉलॉजीनुसार, साहेबांच्या मार्गदर्शनानुसार एक चाळीस एक्केचाळीस क्विंटलवर जाऊ शकतो, असे जाऊ शकतो आपण.
हां, जाऊ शकतो आपण. बरं, या मातीमध्ये काय बदल जाणवतोय का?
मातीत भुसभुशीतपणा, पाणी धरून ही काळी रान आहेत, रानं ही चिबडी रान आहेत, त्यामुळं पाणी साठून राहत होतं.
हां हां, बरं. हां
आता आपण पाणी पा बघताय तुम्ही पलीकडल्या सरीत पाणी पाजलंय, एक तासाभरात पाणी सोडून द्यायला लागले रान, म्हणजे बाष्पीभवन व्हायला लागले सगळे, वापशावर जमीन यायला लागले व्यवस्थित.
हां, अच्छा अच्छा, म्हणजे वापशावरती जमीन येते लगेच. बरं बरं बरं. रासायनिक खतं आहे तेवढं दिलं का काय कमी जास्त?
नाही, प्रमाण कमी केले रासायनिकचं आपण यावेळी कमी केले प्रमाण.
कमी केलं आहे. बरं, इतर काय करपा वगैरे काय हळदी दिस दिसतोय का?
काय सुद्धा बघू तुम्ही बघू शकता, हळदीच करपा बिरपा काही नाही.
काही नाही त्याच्यामध्ये.
आपण एकही फवारणी घेतलेली नाही करप्यावली अजून. आज तागायत आज आज तागायत एक फवारणी घेतलेली नाही.
करप्यावरती वगैरे हळ फवारणी? अच्छा अच्छा, ओके. एकूण हे तंत्रज्ञान वापरून तुम्ही समाधानी आहे?
समाधान आहे एक नंबरचा. तुम्ही बघता चारही कोपऱ्याला एक समान दिसू शकते, नाही तर ज्या जिथं पाणी साठतंय तिथं प्लॉट बसला होता, म्हणजे बसू शकतोय आता आम्ही हळदीच्या वापरानुसार.
अच्छा, हां हां, बरं.
पण आता तुम्ही बघू शकता एक लेवल एक समान आहे आता.
अच्छा, हां, पाहतोय आपण संपूर्ण प्लॉट तुमचा.
हे चारही कोपरे समान.
अच्छा,
आपण ॲव्हरेज केव्हा मागू शकतो? ज्या वेळेला चारही कोपरे समान पिकतील त्यावेळेलाच प्लॉटचा आपण ॲव्हरेज मागू शकतो.
हां, अच्छा अच्छा, ओके. एकूण हे क केरनचं तंत्रज्ञान जे आहे ते वापरून तुम्ही समाधानी आहात का?
समाधान आहे, समाधान आहे.
ओके. तुम्ही जे काय तुमच्या हळद पिकाबद्दल जी काय माहिती दिली त्याबद्दल मी केरन कंपनीकडून तुमचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आभार आहे, नमस्कार.